जय गोर जय सेवालाल जय नायक काशीनाथ मार भाईयो सगाशेळ गणगोतो लारेर तीन चार दणे ती प्रत्येक तांडेर प्रत्येक याडी भिनेर नाने मोटेर, मोठेर सानेर, हर गोर भाई भिनेर माथेर माई, एकच विचार रो छ क मराठा न हैदराबाद गॅजेट येरेर भरोसे पर म्हणून आरक्षण मळ आपण समाज बी होतं एस टीम हेतो आपले समाजने बी आरक्षण म्हेनचा आहे रिझर्वेशन मिळेलच आहे एकच विचार हर एक माध्यम चालूच आणि येरो एकमेव कारण वरले काळेर मी आभेर एक विचार दनेपुरी जे घटना घडी मनोज जरांगे पाटील जे आंदोलन किदो ओर वडीती मराठा समाजनं आरक्षण मळो आणि वोरो परिणाम स्वरूप करण आपले समाज आरक्षण प्रति पहिली बार आत्रा मोठे प्रमाणेरमय एक जागृती आईच एक हलचल मजगीच एते सारो सेर आघाडी मनोज जरांगे पाटील मनेकंती अभिनंदन करू चु की कि किमान वोरवडित का वि पहिली बार आत्रा मोठे प्रमाणेर माही आपले समाजेर यष्टी आरक्षण मिळे चा ये वाते सारो आवडा मोठे प्रमाणे माही एक घणे मोठी लहर आवगीच वीर चालरीच प्रत्येक मनेर आरक्षणेर बाबतीत बाबतीन विचार आव जना मनोजारंग जरांगे पाटील आरक्षण मळगो किंवा मराठा समाज न आरक्षण मळा दिनो जनाती लारेड तीन चार दणे ती रोज सो डोडस सो डोडस डोडस दिस फोन कॉल मन आरेच आणि एकच केरेच कि भैया तम काहीतरी करो तम तरी मुंडांग हो तमने काय ना काही कळू लागेय आरक्षणेर बाबती म तम कधीतरी पुढाकार लो करण कंटिन्युअस फोन चाल चालरायचं सारखे फोन चाल चालरायचं हे सारी वात धेनेम लता मला आत्राच केअरच सारी मार गोर भाई भाई ना की भाइयो मार याडियो भाइयो भिनो लावा लस्कर हो विषय केवळ भावनिकता ती सुटेवाळा कोणी विषय घण मोठोच करता येण आपल्यानं जोश आणि होश एव समन्वय रखाडन एक एक पग अंग मिळणू लागेय मग गोरसेना राष्ट्रीय अध्यक्ष केन एक समाजानं भरोसो दुसू की ये जो काही आरक्षणे विषयच हे विषय गोरसेनावडीती शंभर टक्का पूर्ण ती ये विषय आम हाताळ्या वाळाचा निर्माण सहभागी हे वाळाचा आणि यथाशक्ती जत्रा शक्यच ओत्रा हर एक वाद करेवाळचा का तो ये विषय लिताळी लारबी गोरसेना गोरसेनावडीती अनेक नाळी प्रकारे आपण आंदोलन कितीचा आणि आब तो ही घडी चाल नाहीयचं चा। जना आपण गोरसेनावडीती आम कतीच लार पडेवाळची एक विश्वास एक भरोसो हे ठाण्यापेरोच परंतु लोकूर भावना धेनेम एक वाद मन आता जरूर केवच की काही एकले दुखले लढाईची एक गोरसेनावडती बी शक्य तमार हमारो सेरो सहभाग एन लागेवाळ हरेक घटकेर समाज हरेक लोकुरो सहभाग सहकार्य समन्वय सोबत आन सारी मळण मळण कर्या ती वाट हेवाळ आहे परंतु लोकुरमय सध्या खणो उताळ दखारो दखारोच करता किमान ये वातेनं सुरुवात आहे ही वात धनेम लेताळेन लोकुर भावना देन इम लेताईन गोर सेना वडीती बुधवारी 10 तारखेना प्रत्येक तालुका ठकाळे पर तहसीलदार जिल्हा ठकाळे पर जिल्हा अधिकारीन निवेदन दे मावळो छ जना मार सारीज गोर भाई बहिनेनो विनंती रीय की आपण जास्तीत जास्त प्रमाणे माही निवेदन देर टाइमन सोबत रियो किमान हजार 1500 हजार लोक उपस्थित रेताईन निवेदन देन सहभाग दियो आणि आपण एक सुरुवात करनाका आणि आंदोलन सुरुवात वेजा आनंदाईन सहरो सहभागी आरोजा मग मा करूच आणि मग थांबरोचू आपण सोबत राहा सोबत मळण बळण राह अभि तो कभी नाही आब तो कनाईच कोणी एक घडी गड़ी सो घडी मार च करेन कनी घडी डगरगी तो पीडी डगरजाचे घडी आपण येरो मोको इजे आयोच ए मोकेरो फायदो आपण वठावा आणि पूर्ण ताकदेती ती ही आंदोलन सुरुवात